मनपा क्षेत्रात एक लक्ष तेरा हजार तीनशे एकोणऐंशी नागरिकांची होणार तपासणी. चंद्रपूर शहरात सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबरपर्यंत कुष्ठरोग शोध मोहीम राबविण्यात येणार आहे. या मोहिमेला सुरुवात करण्यात आली असून सव्वीस हजार एकशे एक घरांमध्ये एकाहत्तर चमूद्वारे नवीन कुष्ठरोग शोध मोहीम राबविण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात मागील पाच वर्षाप्रमाणे यंदाही कुष्ठरोग शोध अभियान राबविण्यात येत आहे. महाराष्ट्र सरकारने तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कुष्ठरोगाला अधिसूचित आजार म्हणून घोषित केले आहे. या निर्णयामुळे रोगाचा प्रसार रोखण्यास आणि वेळेत उपचार देण्यास मदत होईल. या शोध मोहिमेसाठी आशा सेविका, पुरुष आरोग्य स्वयंसेवक व पर्यवेक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. मनपा आरोग्य विभागाद्वारे सदर मोहीम राबविण्यात येणार असून एक लक्ष तेरा हजार तीनशे एकोणऐंशी नागरिकांसाठी तपासणी करण्यात येणार आहे.